देशामध्ये 1 जुलैची कायदा क्रांती होतीये. इंग्रजांच्या काळातील जुने महत्त्वाचे 3 कायदे गेलेत. देशामध्ये आजपासून 3 नवे फौजदारी कायदे अंमलामध्ये येत आहेत. मात्र हे कायदे लागू होताच नव्या फौजदारी कायद्यांना विरोधही बघायला मिळतोय. भारतीय स्वातंत्र्यावरती बंधनाचा आरोप यामुळे केला जातोय. मूळ प्रश्नांना हात घालणारा सुधारणाच नसल्याचा आक्षेप सुद्धा घेण्यात येतोय. नव्या फौजदारी कायद्यांविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे दिल्लीतनं आपल्यासोबत आहेत. शिवाजी, नवे कायदे आजपासून अंमलबजावणी होते आणि त्याचबरोबर याविषयीचे आक्षेप सुद्धा आता समोर घेत आहेत.
तसं जर पाहिलं तर हे एक ऑपरेशन होतं, एक सर्जरी होती. गेल्या काही दिवसांपासून यावरती काम करणं गरजेचं होतं आणि या आजारांवरती सर्जरी झाली आहे, कारण अनेक नवीन क्लुप्त्या आरोपी आता वापरताना पाहायला मिळायचे, मात्र त्यांनी कायद्याची पळवाटा काढत त्याच्यामधून पळून जाण्यासाठी ते सक्षम होत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारत सरकारने या कायद्यामध्ये बदल केले आणि आता ही डॉक्टरांनी जी सर्जरी केलेली आहे त्यामध्ये कितपत यशस्वी येतं, त्यावरती अधिक काही उपचार करावे लागतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र हे जे करणं गरजेचं होतं ते झालेलं आहे. आता यामध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहेत त्यामध्ये 35 अशी कलमं आहेत की त्या कलमांच्या अंतर्गत त्याला कायद्याने टाइम बाउंड दिलेला आहे, एक कालावधी दिलेला आहे. एखादी फौजदारी खटला आहे आणि त्याची सुनावणी पूर्ण झाली असेल तर त्यामध्ये 1.5 महिन्याच्या आत निकाल देणं न्यायाधीशांना बंधनकारक असणार आहे. दुसरं आहे की या सगळ्या याच्यामध्ये एखाद्या आरोपीला न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर 60 दिवसामध्ये त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करणं गरजेचं आहे, अन्यथा या सगळ्या प्रकरणावरती विशेष अशी मंजुरी घेणं गरजेचं आहे. एखादा आरोपी त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो देशांतर्गत असो किंवा देशाच्या बाहेर पळून गेला असेल तर त्याची संपत्ती जप्त करण्याचा अधिकार आता न्यायालयाने कायद्याने पोलिसांना दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये वकिलांची मोठी नाराजी पाहायला मिळत आहे, कारण त्यांना हे सगळे कायदे जे आहेत ते अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.
बरोबर, वकिलांची नाराजी सुद्धा यामध्ये आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता थेट जाऊयात, Nagpur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष रोशन बागडे सध्या आपल्यासोबत आहेत. रोशन बागडे यांच्याकडे आपण जाऊयात. नेमके काय वकिलांना या सगळ्यामध्ये आक्षेप वाटतायत हे त्यांच्याविषयी बोलूयात. रोशन बागडे सर,
हॅलो.
हां, तुमच्यापर्यंत आवाज येतोय? काय साधारणपणे या नव्या कायद्यांच्या अनुषंगानं, या बदलांच्या अनुषंगानं तुम्हाला आक्षेप जाणवत आहेत, काय महत्त्वाचे मुद्दे वाटत आहेत?
हां सर, येतो. सर, ॲक्च्युली कसं आहे की कित्येक वर्षापासनं हे जे कायदे आहेत आपल्याला बऱ्याच वर्षापासून आपण ते अंमलात आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय होतंय की सर्व लोकांना या कायद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे कलमसुद्धा जसं 302 आहे, 374, 376 आहे, 498 आहे, 420 आहे, हे मुखपाठ आहेत. त्याचप्रमाणे जे आरोपी लोक आहेत त्यांना सुद्धा हे मुखपाठ आहे. त्यांना म्हटलं की बाबा तू कुठल्या गुन्ह्यामध्ये अडकला आहेस तर तू सरळ सांगतो 7मध्ये आहे, 2मध्ये आहे, 76मध्ये आहे. तर त्याच्यामुळे कसं की हे नवीन जुने जे कायदे आहेत लोकांना मुखपाठ झालेले आहेत, सर्वांना त्याची माहिती झालेली आहे. पण आता नवीन कायद्यामुळे कसं झालं की आता ते कायदे चेंज झाले, जे 376च्या ठिकाणी 103 आलेला आहे, तर त्याच्यासाठी आता आम्हाला नवीन जी प्रक्रिया आहे, नवीन संहिता आहे ते आम्हाला वाचावं लागेल आहे. त्यामुळे ॲक्च्युली जे जजेस लोक आहेत त्यांच्यासाठी काही ठिकाणी मला वाटतं प्रशिक्षण चालू आहे. त्याचप्रमाणे वकिलांना सुद्धा प्रशिक्षण देणं आवश्यक आहे की हे नवीन कायदे आणि जुन्या कायद्यामध्ये काय फरक आहे. जुने जे कायदे होते सर त्याच्यामध्ये सुद्धा तेच.
रोशनजी, आपण जर का या बदलांच्या हां हां पूर्ण करा. हां.
हा सर, जे जुने जे कायदे आहेत ते जुन्या कायद्याच्या ठिकाणी म्हणजे 376चं जे कलम आहे 376च ठेवून त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या असत्या तर ते चाललं असतं आणि तशा करता येतात सुद्धा. पण कसं तो सेक्शनच कलम झाल्यामुळे आता आपल्याला नवीन अभ्यासक्रम सुरू करावा लागेल. जे जुने लोक आहेत, जे वरिष्ठ वकील लोक आहेत त्यांच्यासाठी खूप अडचणीची बाब आहे असं मला वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Nagpur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष रोशन बागडे हे आपल्याशी संवाद साधत होते. देशामध्ये आजपासून 3 नवे फौजदारी कायदे अंमलामध्ये येत आहेत आणि या कायद्यांना अर्थातच काही विरोध, काही आक्षेप सुद्धा या निमित्तानं आज पुढे येत आहेत.